नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये आणि मुंबईतला मराठी माणूस काहीतरी नोकरी व्यतिरिक्त उद्योग, व्यवसाय, धंदा करण्याचा विचार करतो. तो लोन काढतो, नंतर फूड व्हॅन चालू करतो आणि फूड व्हॅन चालू केल्यानंतर त्याच्याकडं काही राजकीय मंडळी हे हप्ता मागतात. असाच पीडित एक तरुण आपल्यासोबत आहे, सुनील भेंडवळकर. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सुनीलजी, आपलं स्वागत आहे या मुलाखतीमध्ये. काय आपलं काय नेमकी समस्या आहे? आपण आज पत्रकार परिषद घेतली, काय सांगाल?
नमस्कार, मी सुनील वसंत भेंडवळकर, लोअर परेल, मुंबई राहणार. 6/6/25 शिवराज्याभिषेक दिनी मी एक गाडी आणली होती अवनी संस्थेमार्फत, जी मुख्यमंत्री कार्यक्रम रोजगार योजना यांच्यामार्फत होती. परंतु मला काही स्थानिक लोकांनी तिथे अडवलं की बाबा तू गाडी इथे लावू नकोस. ठीक आहे बोललो, मी गाडी तिथून काढली, पुढे नेली. पुढे नेल्याच्या नंतर देखील बोलतात एवढ्या विभागात हा उद्योग व्यापार करायचाच नाही, तू फक्त गाडी फक्त पाहिजे पार्किंगला ठेवा. अरे बोललो, मी गाडी पार्किंगला कशी ठेवू बोललो, मी जर गाडी रोजगारासाठी आणली आणि बाजूने सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत, मग मला तुम्ही का अडवताय बोललो. मग आता बोललो बोलण्यात काही अर्थ नाही बोललो, हे सगळ्या बोललो थोडासा विषय आहे बोललो, कारण दादागिरीचा दिसतोय बोललो. या संदर्भात मग मी काय केला, तिकडचे जे स्थानिक आहेत शिवसेना गटाचे, म्हटलं शिंदे गटाचे जे श्री सुशांत अरुण शेलार यांना मी कॉलद्वारे हा विषय सांगितला. ते बोलले ठीक आहे, तू एक काम कर, तू आज संध्याकाळी माझ्या ऑफिसमध्ये ये बोलले. मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. मग त्यांनी मला बोलले काय झालं, मी बोललो असं असं झालं, बोललो मला गाडी आणि हा बोललो ठीक आहे. मग त्यांनी कोण होते बोललो, तुमच्याच बिल्डिंगमधले आहेत बोललो. मग त्यांनी बोलवून घेतला. मग त्याच वेळा ते जे दोघेजण होते, एक दोन जणं, त्यातले दोघेजणं मी बोललो अरे हीच व्यक्ती आहे, अच्छा बोलले ठीक आहे. मग मला बोलले ठीक आहे. मग मला बोलले की काय झाला प्रॉब्लेम, बोललो असं असं आहे, गाडी पुढे लावा बोलले. मग मी पुढे नेऊन लावली, तरी पण मला बोलतात की गाडी खोलायची नाही. आणि मग ते जे होते बोलणारे ते त्यांचे सहकारी मित्र होते. मग त्यांच्यामध्ये अंतर्गत मीटिंग झाली. मला बोलले तू एक काम कर, तू बाहेर जा बोलले. मग मी बाहेर गेलो. मग त्यांची मीटिंग झाली 10, 15, 20 मिनटं जी काय ती. मग सुशांत शेलार माझ्या समोरून डायरेक्ट थेट जे निघून गेले ते त्यांच्या गाडीत बसले, माझ्याशी एकही शब्द काय बोलले नाहीत की काही नाहीत. असू दे बोललो. मग त्यांच्यातले जे चार जणं होते, दोन चार जणं, त्यातले एकाने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि मला बोलतो साईडला आहे. खांद्यावर हात ठेवून मला बोलतो एक काम कर, तू गाडी चालू कर. मी बोललो अरे बरं झालं बोललो, माझी गाडी अशी तर उभीच आहे बोललो, किती दिवस झाले, आणि माझ्या खिशातून माझा एक EMI देखील गेला बोललो या मॅटरमध्ये. तरी पण मग मला बोलतो अरे तुला एक काम कर, तू चालू कर आणि 1000 रुपये मला सुरुवातीला द्यायला चालू कर. बोललो दादा, बोललो 1000 का देऊ बोललो तुम्हाला? नाही नाही ते द्यावे लागणार. बोललो का द्यायचे ते तरी सांगा. नाही नाही तू ओळखत नाहीस मला बोलतो. अरे बोललो काय नाव बोललो आपलं? मग मला बोलतो तो माझं नाव कदम आहे. अच्छा बोललो ठीक आहे. नाही पण ते तुला द्यावे लागणार, मी असं आहे, मी नंबरकारी आहे, असं आहे तसं आहे. बोललो आता बोललो काही आता इथं बोलण्यात काय अर्थ दिसत नाही बोललो. मग मी सुशांत शेलार यांना दुसऱ्या दिवशी पुन्हा फोन केला. मग ते मला बोलले ठीक आहे तू ये बोलले माझ्याकडे. मग आमच्या दोघांमध्ये मीटिंग झाली. मी बोललो असं असं आहे बोललो, ते माझ्याकडे 1000 रुपये मागत होते, नाही द्यावे लागणार बोलतो. अरे बोललो दादा, बोललो का द्यायचे बोललो, नाही ते असंच आहे. अरे मी बोललो आता मी एकाला देऊ, दुसऱ्याला देऊ, तिसऱ्याला देऊ, कुणा कुणाला देऊ बोललो तुमच्या मित्रांमध्ये. मग मी असं जर असेल तर बोललो तुमचं जर सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ जो आहे त्याला हवं तर मी बोललो वैयक्तिक बोललो एक महिन्याला 500 रुपये ह्या हिशोबाने देतो. मला बोलले अरे 500 रुपयांनी काय होणार आहे बोलले सुरुवातीला, ते त्यांना मान्यच नाही झाला. अरे बोललो माझी नवीन नवीन गाडी आहे, 22,000 माझा हप्ता आहे, मी काय काय करू बोललो, सुरुवात माझी होती आहे बोललो, आणि मी तुमचा संबंध देखील येत नाही, तुमचे वैयक्तिक ते रोड आहे पण नाहीत पहिला विषय म्हणजे. तरी पण मी बोललो वादविवाद नको, एक परप्रांतीयाप्रमाणे मी एक दिमाग लावला की जाऊन दे 500 रुपये देऊ वगैरे, बिना मतलबचा बिना वादाचा वगैरे धंदा करू. पण त्यांना मान्य नाही. ते मला डायरेक्ट बोलले 5,000 रुपये देशील तर काहीतरी उपयोग होईल याच्यामध्ये, मग मी पुढे विषय सरकवतो. मी आता बोललो काय बोलू, एक भरपूर संभ्रमात पडलो, गप तिथून निघून आलो. ते घरात जे कोसळलो ते कोसळलोच. त्या एवढ्या कोसळण्यामुळे मला जे घरातल्यांनी घेतला, गाडी केली, जे जे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. जे जे हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी माझी चेकिंग केली. चेकिंग केल्या केल्या त्यांना काय अडथळे मिळाले काय वगैरे जे काय ते त्यांचे रिपोर्ट्स त्यांचे चालू झाले. रिपोर्ट्स काढता काढता त्यांनी जे ॲडमिट केला मला, ते ॲडमिटच केला. ॲडमिट केल्याच्यानंतर त्यांचे रिपोर्ट चालू झाले. माझ्या डोक्यात तोच विषय की माझी गाडी कशी होणार, माझं काय होणार, माझ्या कुटुंबाचं कसं होणार, माझ्या घरात माझी आई आहेत, वडील आहेत, आजी आहे आज, माझी आजी देखील आहे आज, आणि मी करता पुरुष, मी नोकरी सोडून बसलो आहे. आणि अशा माणसांमुळे, अशा गुंडगिरींच्या माणसांमुळे जर माझा मी जो स्वप्न बघितला होता तो स्वप्न माझा पूर्ण होत नाही आहे, पुढे कसा होणार बोललो. माझा जागच्या जागेवर जीव गेल्यासारखा झालेला माझा या विषयात. या सगळ्या गोष्टींचा ताण माझ्या डोक्यावर आला. मी दुसऱ्या दिवशी डॉक्टरांना विनवणी केली, सर मला बोललो डिस्चार्ज पाहिजे बोललो, काही करून मी नंतर येईन बोललो तुमच्याकडे बोललो. ते बोलले ठीक आहे, तू तुझ्या मर्जीवर चाललास तर जा मला बोलले. मी दुसऱ्या दिवशी जसा आलो तसा सुशांत शेलार यांना मी पुन्हा कॉल केला की सुशांत भाऊ काय झाला तुमचा? अरे तुला ठीक आहे. मग मी बोललो बघा बोललो तो विषय द्या बोललो सोडून, मी एक काम करतो बोललो, तुम्हाला एक 2000 रुपये देतो बोललो महिन्याचे. अरे बोलले 2000 हे काय होत नाही बोलले, तू एक काम कर 2000 रुपये मी तुला देतो, तू माझ्याकडे ये. आणि त्यांनी फोनच कट केला. काय समजावं, एवढी मानसिक परिस्थिती निर्माण झाली, मानसिक त्रास झाला ह्या गोष्टींमधून. आज देखील माझ्यावर गोळ्यांचा डोसचा प्रमाण कमी केला डॉक्टरांनी. त्यावेळेला एवढा मला झोपेच्या गोळ्या घेतल्याशिवाय मला झोप लागत नव्हती त्या टायमाला, एवढी माझी परिस्थिती बेकार झाली होती त्या टायमाला. परंतु या 3 महिने गाडी उभी होती. मग अवनी संस्था, बँक त्यांनी कलेक्टरला बोलवून घेतला, कारण बँकेला EMIशी मतलब त्यांचं ठरलं की बाबा ह्या व्यक्तीकडून आता काय हा उद्योगधंदा होणार नाही, हा असंच पडलेला आहे आता, आणि एकटी स्त्री ही काही व्यापार उद्योग करू शकत नाही आहे गाडीवर, शक्यच नव्हतं ते. कारण आमच्या दोघा नवरा बायकोंचा स्वप्न होता की जाऊन दे, आपण काहीतरी दोन पैसे कमी किंवा दोन पैसे जास्त करून आपण आपला स्वतःचा उद्योगधंदा करू. परंतु ह्या लोकांनी काहीही आम्हाला उद्योगधंदा करून दिला नाही त्या बाबतीमध्ये. विषय इथपर्यंत गेला. पुन्हा त्याच्यानंतर मी ठरवलाच ठाम की आता बोललो काहीही करून या व्यक्तीला समाज माध्यमांमध्ये आणायचाच. गणपती आगमन मिरवणुका चालू होत्या त्यावेळेला मी एक छोटासा आशयाचा फलक घेतला आणि मिरवणुकीमध्ये उभा राहिलो लालबागमध्ये, आणि जनतेला सगळ्यांना कळावा की हा विषय शिंदे साहेबांपर्यंत पोहोचावा म्हणून. शिंदे साहेबांपर्यंत तर विषय गेला की न गेला ते मला माहीत नाही तो विषय, परंतु माझा विषय जो होता तो त्या टायमाला पुढारी न्यूज, सकाळ माध्यम यांनी प्रसारित केला. त्याच्या पाठोपाठ साऊथ मुंबई न्यूजनी जो माझा न्यूज दिली ती पुरी खळबळ माजली माझ्या विभागात, पुन्हा अन्य इतरत्र ठिकाणी. दुसऱ्या दिवशी अनंत चतुर्दशी होती, त्या दिवशी माननीय श्री उदय सामंत साहेब यांच्या PA मार्फत मला SMS आला. मग मी त्यांना कॉल केला. त्यांनी मग हे केलं मधी की तुम्ही त्या सुशांत शेलारचा विषय सोडून द्या, तुम्हाला काहीही मदत असेल काय असेल तर आम्हाला सांगा. परंतु त्याच दरम्यान माझी गाडी देखील गेली 2 दिवसांनी. मानसिक त्रासामुळे आम्ही करू शकत नव्हतो, हे बँकेला पण माहिती होतं या सगळ्या गोष्टी. गाडी गेली, गाडी माझ्याच नावावर आहे, परंतु गाडी ही भाडेतत्वावर गेली. तो पार्ट वेगळा. मग मी सामंत साहेबांना बोललो, सर जर तुमच्याकडून जर मला कुठे खाजगी कंपनीत जर नोकरीचं सहकार्य होत असेल चांगल्या ठिकाणी तर मला करून द्या. ते बोलले ठीक आहे, मी नोकरीचं तुला करून देतो. 2 महिने फक्त त्यांनी आश्वासनच देत आले माझ्याबरोबर. त्यांच्या PN मार्फत वगैरे माझा सगळा माझ्याकडे सगळे हे आहेत, रायटिंगमध्ये मॅसेजेस आहेत. मग
मुंबईमध्ये मुंबईचे जे फेरीवाले आहेत आणि मुंबई आणि महाराष्ट्राच्या बाहेरून जे इथे धंदा करतायत, ज्यांचं लायसन्स नाही आहे BMCचं, त्यांच्याकडून हप्ते घेणं, हप्ते खाणं ही काही नवीन गोष्ट नाही, हे उघड गुपित आहे. परंतु भूमिपुत्र, मुंबईकर, महाराष्ट्रीयन नागरिक ज्या वेळेला काहीतरी उद्योग व्यवसाय सुरू करतो, कर्जबाजारी होतो आणि त्याच्याकडूनच राजकीय पक्षांचे जर कार्यकर्ते हप्ता मागत असतील, ही शरमेची बाब आहे. एकीकडे एकनाथ शिंदेंसारखे मराठा मुख्यमंत्री, एकीकडे नरेंद्र पाटलांसारखे मराठा नेता, माथाडी कामगार नेते, हे अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास महामंडळातून मराठी तरुणांना एकीकडे कर्ज घ्या, उद्योग व्यवसाय करा असं प्रोत्साहन देत आहेत आणि एकीकडं अशी हप्तेखोरी चालू आहे. हा विरोधाभास का? ह्याच्यामध्ये पोलीस आणि संबंधित राजकीय पक्षाचे नेते लक्ष घालतील का, हा खरा सवाल आहे. जय शिवराय.